सरकारनं अरविंद केजरीवालांना दिलेली वागणूक दुर्दैवी अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर केजरीवाल जेलमध्ये असताना आरोग्य संदर्भात केंद्र सरकारनं हलगर्जीपणा केला असा आरोपही सुळेंनी केला आहे.
खूप दुर्दैवी घटना आहे, कारण एका सशक्त लोकतंत्रामध्ये लोकांनी निवडून दिलेल्या अरविंदजींना आणि ज्या पद्धतीने त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि नुसतं जेलमध्ये नाही, त्यांच्या आरोग्याबद्दल जो हलगर्जीपणा दाखवला, म्हणजे त्यांना खूप शुगर आहे, त्यांची शुगर खूप वाढलेली असताना त्यांना न्याय मिळाला नाही. त्यांचं कुटुंब, पक्ष आणि त्यांच्यावर प्रचंड प्रेम आणि विश्वास करणारे त्यांचे सहकारी कार्यकर्ते आणि आमच्यासारखे लोक ज्यांना खरंच म्हणजे अरविंदजींनी आमच्यावरही टो टोकाची भूमिका आणि विरोध केलेला असतानाही एक काहीतरी प्रामाणिक राजकारण करण्याचा एक प्रयत्न जो अरविंद केजरीवालजी करत होते, त्याचा अर्थातच एका सशक्त लोकशाहीमध्ये आपण कौतुकच केलं पाहिजे.
Zee twenty-four Taas.